Audio Jungle.
Tilaknagar तालुका श्रीरामपूर या ठिकाणी टिळकनगर इंडस्ट्रीज या नावानं मद्य बनवणारी कंपनी गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. ही कंपनी चालू झाल्यापासून कंपनीचे दूषित सांडपाणी यामुळे परिसरातील अनेक नागरिकांचे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये कंपनीचं सांडपाणी गेल्यामुळे शेत नापीक झालेली असून शेतकरी उद्ध्वस्त झाला. विहिरीमध्ये मळी मिश्रित पाणी गेल्यानं पिण्यासाठी स्वच्छ पाणी राहिलेलं नाही. जनावरांनी दूषित पाणी पिल्यानं आजपर्यंत अनेक जनावरे मृत्युमुखी पडलेत. शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान होत असून मानवी आरोग्याला देखील धोका निर्माण झाला आहे. शेतकऱ्यांच्या उपजीविकेचा प्रश्न निर्माण झाला असून कंपनीकडे वेळोवेळी तक्रारी केल्यानंतर चेअरमन डहाणूकर यांनी नुकसानग्रस्त शेतकरी आणि नागरिकांना कंपनीमध्ये कायमस्वरूपी रोजगार देऊन शेतकऱ्यांचा उदरनिर्वाहास मदत होईल असं आश्वासन दिलं. परंतु काही लोकांनाच कामावर घेतलं, काहींना कामावर घेतलं नाही. म्हणजेच डहाणूकर यांनी दिलेला शब्द पूर्णपणे पाळला नाही. गेल्या अनेक दिवसांपासून त्यांच्याकडे तक्रारी केल्या असून व्यवस्थापनासमोर देखील या तक्रारी मांडल्यात. कंपनीच्या खराब पाण्यामुळे जनावरे, त्याचबरोबर वयोवृद्ध व्यक्ती, लहान मुले वारंवार आजारी पडत आहेत. त्यांचं आरोग्य धोक्यात आलं असून औषधोपचारांचा खर्च प्रचंड वाढला. कंपनीमुळे शेतकऱ्यांना जीवन जगणं देखील असह्य झालं असून मागील अनेक वर्षांपासून कंपनी विरोधात नुकसान भरपाई मिळावी या मागणीसाठी जिल्हाधिकाऱ्यांवर उपोषण करण्यात आलं आहे.
Audio Jungle.